ए मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे. मी तुमच्यातला आहे, जरा राग येईल महिला मंडळ. मुलगी मला आहे. आयुष्यामध्ये जो बाप कधी रडला नाही तो बाप रडला. अरे रडणारा बाप पोलीस स्टेशनला जातो आणि पोलिसाला सांगतो, माझी मुलगी सापडा, सापडा हो माझी मुलगी सापडा, माझा प्राण आहे ती. पोलीस म्हणतो, तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसावं, मी तुमची मुलगी सापडून देईल, पाणी पुसा. तो बाप घरी येतो आणि उशीमध्ये मुंडकं गुंतून रडतो आणि पोलीस फोन करतो की तुमची मुलगी सापडली. बाप पोलीस स्टेशनला जातो आणि पानासारखा बाप पोलीस स्टेशनला रडतो, महाराज रडतो. आणि रडणारा बाप पोलिसाच्या पायावर डोकं ठेवून म्हणतो, मी जमीन विकेन पण माझी मुलगी मी कधी दुःखी करणार नाही. पोरगी पोलिसाला सांगते, पोरगी पोलिसाला सांगते, माझा बाप माझा दुश्मन आहे, माझा भाऊ माझा दुश्मन आहे. आज 25% बाप आयुष्यात मुलींचे दुश्मन ठरलेत. खरंय का खोटंय बोला? इतकं वाईट चित्र झालंय. हा संकल्प जर मोबाईलचा बंद झाला तर या 50% गोष्टी कंट्रोल होतील. राग येऊ द्या. अरे आज तळतळ येते साहेब, हे सगळी मंडळी, महाराज मंडळी आमची नीट ऐका. तळतळ येते महाराज, बापानं काय पाप केलंय, पाप का? ज्या बापानं बनियन मळालं तर त्यानं पलटी करून घातलं, ज्या बापानं बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले, तो बाप जर रडत असेल तर त्यानं केलेला पाप सांगा मला. काय पाप आहे त्याचं, काय पाप? या 4 वर्षामध्ये तरुण मंडळी नीट ऐका, या 4 वर्षामध्ये 100 लोकांमध्ये 93 लोक दारू पितात. दारू न पिणं हा कमीपणा झालाय. जी माणसं दारू पित नाहीत त्यांना लोक म्हणतात जीवनातला आनंद लुटता आला नाही. इतकी वाईट परिस्थिती झाली. पुढे ऐका, डोकं बंद होईल तुमचं. या 4 वर्षात लाज वाटते दहाव्याला जायची, लाज लाज वाटते हो दहाव्याला जायची लाज. बाप जिवंत आहे मुलांना मारावा, बाप जिवंत आहे. 40 वर्षाचा पोरगा दारू पिऊन अपघाताने मरतो आणि 60 वर्षाचा बाप त्याला पाणी पाजतो. हा न्याय कोणता? मुलगा तरुणपणात मरतो आणि त्याची आई त्याला प्रेताजवळ रडते. कोणता न्याय, कोणता न्याय?
काय संस्कृती! ह्या 4 वर्षामध्ये महिला मंडळ एखादं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं ना आणि तो माणूस जर तरुणपणात मेला ना, तर त्या प्रेताजवळ त्याची लहानाली पोरं उडी हाणतात, हो उडी हाणतात. काय माहित त्या पोरांना माझा बाप गेलाय, काय माहित त्या पोराला माझी आई विधवा झाली, आणि काय माहित त्या पोरांना की मला माझ्या आईला विधवापणाचा डाग लागलाय. ती पोरं आईला विचारतात, आई आई माझ्या बाबाला लोकांनी का आंघोळ घातली? काय उत्तर आहे तुमच्याकडे, बोला. आणि ते प्रेत रस्त्यानं घेऊन जाताना पोरं विचारतात, आई काय केलं का माझ्या बाबाने? माझ्या बाबाला आई लोकांनी बांधून चालवलं, चालवलं का आई? माझ्या बाबाला बांधून लोकांनी चालवलं, काय केलं? आणि प्रेत पेटवल्यावर सगळी लोक रडतात महाराज, आणि ती पोरं हसतात. आणि हसणारी पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला लोकांनी पेटवलं, आई पेटलाय माझा बाप, आई पेटलाय. आई म्हणते, तुझा बाबा मेला नाही रे, तुझा बाबा देवा घरी गेला रे, तुझा बाबा देवा घरी गेला. ते पोरग पाठ करतो, सगळ्यांना सांगतं माझा बाबा देवा घरी गेला. शाळेतली पोरं त्याला म्हणतात, तू काल का आला नाही? माझा बाबा देवा घरी गेला ना म्हणून मी नाही आलो. शाळा लघवीला सुटली की सगळी पोरं ग्राउंड मध्ये उड्या हाणतात आणि ते पोरग शाळेच्या पायरीवर बसत. पोरं त्याला विचारतात, तू आज खेळत का नाही? अरे माझा बाबा देवा घरी गेला ना, माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही ना म्हणून मी खेळत नाही. शाळेतली पोरं त्याला म्हणतात, तुझा बाबा मेला नाही रे, तुझा बाबा देवा घरी नाही गेला, तुझा बाबा मेला, मेला आहे, तुझा बाप मेलाय. ते पोरग घरी येताना आईला म्हणतं, आई हे, ते पोरग घरी येताना आईला म्हणतं, आई मेलाय माझा बाप, मेलाय. धाडकन आई भीतीला धडकी घेते. महाराज या 4 वर्षात तिसरीच पोरग बापाच्या दाव्याला आहे. दारू पिणारे सगळे लोक ध्यानात ठेवा, दारू तुम्ही भरपूर प्या, दारूवर कोणी बोलायचं नाही. आंघोळीला दारू वापरा, बाथरूमला दारू न्या, हातपाय धुवायला दारू वापरा, फक्त नालायको लग्न करू नका, लग्न नका करू, एखाद्याच्या मुलीची जिंदगी बर्बाद करू नका. तुमचं काय मत आहे? आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं महाराज दारुड्याला लईच वाईट बोलला, त्याला बोलवायचं नाही, त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय भानगड आहे. 80% पोरं पोरी देण्याच्या लायक राहिले नाही, ध्यानात ठेवा. लग्न जमवणारे दलाल नीट ऐका, नालायको दलाल. 50-50 हजार रुपये कमिशन घेता हरामी हो.
पोरीकडून 50, पोराकडून 50. संपलं रे जग, संपलं. हा विनोद वाटला तुम्हाला? हा टाइमपास वाटला? अरे याच्यामुळं आपण दुःखी आहे. तुमचं काय मत आहे का? थोडं पुढं सरकवतो, अभंगाचा करंट लावून दिलाय. पहिली गोष्ट आपल्याला ज्ञान नाही आहे. दुसरी गोष्ट आपण विकाराच्या अधीन आहे म्हणून आपल्याला दुःख आहे. पुढे सांगू का, आपली गरज कमी आहे, गरज कमी आहे आणि हाव जास्त आहे. गरज कमी आहे, गरज काय लागत नाही. 2 पायजमे, 2 शर्ट, 2 बनियन, 2 अंडरपॅन्टवर वर्ष जातं. काय लागत नाही याला, काय लागत नाही, काही लागत नाही. फक्त याची गरज कमी आहे, याची हाव जास्त आहे. गरज फार कमी आहे. 3 पत्र्याच्या खोलीमध्ये नवरा बायको मस्त राहतात. एक गॅसची टाकी 3 महिने जाते. पावशेर वांग्यांमध्ये एक दिवस निघतो. सकाळी कोरडं करायचं, संध्याकाळी पातळ करायचं, चांगलं चालतं. काय नाही, 1 लिटर दूध घेतलं, आदल्या दिवशी अर्धा लिटर दूध खाल्लं, दूध निमं शिल्लक राहिलं, त्याच्यात लिंबू पिळलं, दही तयार झालं, त्याचं तूप केलं, ताक तयार झालं, त्याच्यात मिरची टाकली, कढी तयार झाली. खायला काही लागत नाही, खायला काही लागत नाही. या टीचभर पोटाला काही लागत नाही, याची हाव जास्त आहे. आता पुढे सांगा, हाव थांबली का माणूस थांबला. आणि पाया पडून सांगतो सगळ्या जणांना, थोडं थांबायला शिका. थांबा थोडं, स्वतःसाठी जगा. अरे वाट लावून टाकली या शरीराची, काय तुम्ही संघ नेणार? ए काय ए ए काय ए काय संघ नेणार आहात? ए काय संघ नेणार आहात? आपल्या अंगात छत्रपतीचं रक्त आहे. आपल्याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, आपल्याला बुट चाटायची सवय नाही. आपल्या अंगात छत्रपतीचं रक्त आहे, आपल्याला मोडायची सवय आहे, वाकायची सवय नाही. आणि आपल्याला सगळं विकायची सवय आहे, पण स्वाभिमान विकायची सवय नाही. आणि आपला स्वाभिमान जागा करा तरच ते एवढा मोठ्या महोत्सवाचं किंमत होईल. आता तुम्हाला दुःख का, याचे अजून पुढं कारण आहे का? एक फायनल झालंय, ज्ञान नाही. हो, आता पहिली गोष्ट, शाळेतली मोबाईल बंद व्हायला पाहिजे. याच्यावर तुमचं काय मत आहे? पिढी संपेल मला, आणि पिढी संपली, पिढीत काही राहिलं नाही. आता ही मायासमोर जी बसल्यात ना, ही मेली नाही म्हणून जिवंत आहेत, नाही तर संपलेले लोक आहे मला. काही नाही. याचं उत्तर ऐका, जोपर्यंत तुम्ही बाहेरचं खाणं बंद करत नाही तोपर्यंत तुम्हाला कॅन्सर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आज सगळ्यात जास्त पेशंट सत्तार साहेब कॅन्सरचे आहेत, सगळ्यात जास्त. तुमच्याकडे रोज लोक येतात सगळं. आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की बिडी ओढणाऱ्याला कॅन्सर होतो, तंबाखू खाणाऱ्याला कॅन्सर होतो. तसं नाही आहे. मी स्वतः BSc B.Ed master, माझ्या अवतारावर जाऊ नका. हे केस कमी आहेत माझ्या अंगाशी, एवढी गावं पाहिली मी.
माझ्या इतकी कीर्तनं तर कोणी केली नाही एका जन्मात, पाचही जन्मात होणार नाही. आणि माझ्या इतका प्रवास कोणी केला नाही एका जन्मात. नाही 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 नाही. मी 10 दिवसात म्हणजे 7 दिवसात 11,000 किलोमीटर फिरलो. फक्त तळतळ कशाची येते माहिती का महाराज? तुम्हाला राग येतो माझा, येऊ द्या, पण मी तुमचाही तुम्हाला बोलायला पाहिजे आणि तुम्ही आमचे नियम ऐकलं पाहिजे. काय मत आहे? मी तुमचा आहे ना, आम्हाला तुम्हाला बोलायचा अधिकारच आहे आणि तुम्ही माझ्या आहात, थोडा ऐकायचा अधिकार आहे. पोरांनो, याच्यावर तुमचं काय मत आहे? आणि मी जर तुम्हाला पोरांनो बोललो नाही आणि तुम्ही जर आमचं ऐकलं नाही, जिंदगी संपेल पोरांनो, संपेल रे पोरांनो. एक प्रयोग करा, तुम्हाला 70 रुपये मी आत्ता देतो. एक प्रयोग करा फक्त. एक पट्टी घ्या, ती पट्टी हाताला गुंडाळा, बँडेज, आणि गळ्यात एक बेल्ट टांगा आणि 2-3 ठिकाणी चिकट पट्ट्या लावा आणि अख्ख्या सिल्लोड.